मागील 15 दिवसांपासून परिमंडळात सुरू असलेल्या संततधार पावसात आलेले अनेक तांत्रिक दोष दूर करत या काळात सुरळीत वीज पुरवठा करून सामान्यांचे जीवन सुकर करण्याचे काम महावितरणाकडून करण्यात आले आहे. वीज ही अत्यावश्यक सेवा आहे. शिवाय विजेवर पाणी, चक्की तसेच दळणवळणाच्या अनेक बाबी अवलंबून असल्याने या काळात वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी मुख्य अभियंता ज्ञानेश कुलकर्णी यांच्या निर्देशानुसार Amravati आणि यवतमाळ जिल्ह्यात वीज यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. कोणत्याही कारणामुळे एखाद्या ठिकाणी महावितरण वीज खांब, वीज वाहिनी तुटून पडली असेल तर त्याला कोणीही हात लावू नये, कारण त्यात वीज प्रवाह असण्याची आणि त्यामुळे प्राणांतिक अपघात होण्याची शक्यता असते. अशावेळी महावितरणाच्या नजीकच्या कार्यालयात किंवा Amravati जिल्ह्यासाठी असलेल्या दैनंदिन संनियंत्रण कक्षाच्या 7875763873 या नंबरवर आणि यवतमाळ जिल्ह्याकरिता 7875763099 या मोबाईल नंबरवर संपर्क करून माहिती देण्याचे आवाहन महावितरणाने केले आहे. वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणाचे कर्मचारी सज्ज आहेत. परंतु पाऊस आणि विजेच्या असलेल्या विरोधाभासी संबंधामुळे अनेकदा तांत्रिक दोष निर्माण होऊन वीज पुरवठा खंडित होतो. दोष शोधण्यासाठी बरेचदा संपूर्ण वीज वाहिन्यांचे पेट्रोलिंग करावे लागते. त्यानंतर दोष निवारण्यासाठी थोडा कालावधी लागत असल्याने वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर काही काळ वीज ग्राहकांनी संयम बाळगावा असे आवाहन महावितरणाने केले आहे. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.